मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता नारळ फोडतो तर नारळाची कवटी उडून आता लगेच मीराच्या बाबांच्या डोक्याला लागते. त्यामधून आता रक्त येऊ लागतं. मीरा आता पूर्णपणे घाबरून जाते आणि मागे पाहते तर तो सत्य असतो. तेव्हा सत्याकडे धावत जात आता मीरा त्याला चांगलीच झापते आणि म्हणते की काय रे, तू मुद्दामच माझ्या बाबांना मारलं ना, जेव्हा मी तुला हार दिला नाही त्याचाच राग तू काढतोस ना, त्यावेळी बाबा जास्त लागलं तर नाही ना, असं ती तिच्या बाबांना विचारत असते. लक्ष्मी पटकन आता हळद घेऊन येते. त्यावेळी सत्या म्हणतो, ए यात माझी काही चूक नाही आहे, मी म्हटलं होतं का त्या कवटीला की तू जा तिकडे आणि तुझ्या बाबांना लाग म्हणून, उगीच काही पण बोलू नकोस. वेळी मीरा म्हणते, जर तुझ्या बाबांना लागला असतं तर मग तेव्हा माझ्या बाबाबद्दल काही बोलायचं नाही, जे बोलायचं आहे ते मला बोल, असं सत्या म्हणतो. तेव्हा रागातच मीरा आता त्याच्या गाडीची चावीच काढून घेत असते. तेव्हा आता पटकन चलाखीने चावी काढत आता मीरा स्वतःजवळ ठेवते. तर सत्या आता म्हणतो की गुपचूप माझी चावी दे. आता मीरा ती चावी द्यायलाच तयार नसते, कारण मीराला खूप राग आलेला असतो. लक्ष्मी आणि बाबा म्हणतात, मीरा असं करू नकोस, तू चावी देऊन टाक. पण मीरा ऐकायला तयारच नसते. तेव्हा सत्या आता तिचा हात पकडतो, तिच्या हातातून ती चावी खेचूनच घेतो आणि म्हणतो, कसं आहे ना आपली सांगली लय भारी, तू माझा नाद करायचा नाही, असं रागातच तो म्हणतो आणि लगेच बाईक घेऊन तेथून जातो. त्यावेळी मीरा म्हणते, आता याच्याकडे मी नंतर पाहतेच, असं म्हणून ती आता लगेच तिच्या बाबांजवळ जाते. लक्ष्मी लगेच त्या जखमेवर हळद लावते. तर मीरा विचारते, बाबा तुम्हाला बरं वाटतंय ना? हा हो, असं आता ते म्हणतात. इकडे सत्या आपल्या नवीन बाईकवर आता चाललेला असतो. त्याचवेळी राज आणि त्याचे मित्र हे त्या बाईककडे पाहतच राहतात. पण राजचा जो मित्र असतो तो म्हणतो, काय बाईक जास्तच आवडलेली दिसतीये. तेव्हा हो, आवडली तरी काय करणार, ती जास्त महाग आहे, आपल्याला परवडणारी नाही, असं राज म्हणतो. त्यावेळी त्याचा मित्र म्हणतो, सर्व गोष्टी ह्या पैशाने मिळत नाही आणि आयुष्यभर जर पैसा खर्च करत बसला तर तू मिडल क्लासच राहशील. राज हा त्या गोष्टीचा खूप विचार करत असतो. दुसरीकडे निरूपा ही सदाशिवरावांना चहा देते. पंकज आता लगेच निरूपाला इशारा करतो. सदाशिवराव म्हणतात, काय अगं निरूपा, 40 वर्षे कशी होऊन गेली कळालं सुद्धा नाही हो ना? तेव्हा निरूपा म्हणते, हो ना. पंकज म्हणतो, पप्पा हो ना, अहो मी काय म्हणत होतो, तुम्ही एवढी वर्ष नोकरी केली, खरंच खूप ग्रेट, मला तुमचा खूप अभिमान वाटतो, असं म्हणून तो आता मुद्द्यावरच हात घालतो आणि म्हणतो, पप्पा तुम्हाला PFचे किती पैसे मिळणार आहेत? तेव्हा मिळतील जे काही मिळायचे आहेत तेवढे, मग त्यानंतर तुम्ही कुठे गुंतवणार ते पैसे, असं आता पंकज विचारू लागतो. सदाशिवराव म्हणतात, मी पोस्टामध्ये किंवा बँकेत ते पैसे ठेवेन.
तर पंकज म्हणतो, आजकाल बँकेमध्ये एवढं व्याजसुद्धा मिळत नाही अगं मम्मा. त्यावेळी निरूपा म्हणते, मग सांग ना, तू सांग तुझ्या पप्पांना काय आहे ते. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात, तुझ्याकडे काही आयडिया असेल तर सांग. तेव्हा तो म्हणतो की माझ्याकडे खूप आयडिया आहेत. अहो पप्पा, आपण हे पैसे जर बिझनेसमध्ये कॅपिटल म्हणून वापरले तर त्याचे 200% पैसे वाढतात. त्यावेळी आता काय काय म्हणालास तू काय, असं सदाशिवराव विचारतात. तेवढ्यातच आता सत्या तेथे येतो आणि म्हणतो, सर्वांनी हा प्रसाद घ्या आणि जरा शांत बसा. तेव्हा आता सर्वजण तो प्रसाद घेतात. त्यावेळी आता सत्या म्हणतो, बापा अगोदरच तू याच्या ढीगभर रद्द्यांसाठी खूप कर्ज काढलं होतं आणि तूच ते फेडलं आहे, याने एक रुपयासुद्धा फेडला नाही. त्यामुळे आता ही शेवटची राहिला आहे तो तरी तुझ्या नावाने राहू दे, तुला आयुष्यभर लागणार आहेत पैसे, तू बँकेत ठेव आणि जे काही व्याज येईल ना त्यातून गुडघ्याचं ऑपरेशन कर. तेव्हा रागातच पंकज म्हणतो, काय गुडघ्यांचं ऑपरेशनची इमर्जन्सी आहे का? तेव्हा आता सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. तर आता सत्या म्हणतो, गप्प बस, निघ अगोदर इथून, पैशांवर डोळा नुसता. पंकज रागातच तेथून जातो. त्यावेळी निरूपा देखील तेथून जाते. तेवढ्यातच रव्याची एंट्री होते. रव्या हा सत्याचा लहान भाऊ असतो. त्यावेळी सत्याला तो आवाज देतो, सत्या दादा मी आलो. त्यावेळी सत्या पटकन पुढे जातो आणि त्याला मिठी मारतो. तेवढ्यातच निरूपा तेथे येते आणि माझ्या या रवीला मी किती दिवसातून पाहते, बाळा तू खूप मोठा झालास असं म्हणते. तेव्हा आता रवी म्हणतो, पप्पांच्या कार्यक्रमासाठी मला यावंच लागलं. निरूपा म्हणते, अरे पण मी नाही जाणार त्या कार्यक्रमाला. रवी म्हणतो, पण मी जाणार आहे, तुला यायचं असेल तर ये, नाही तर नको येऊ. त्यावेळी सदाशिवराव म्हणतात की निरू अगं तुला यावंच लागेल. त्यानंतर आता निरूपा म्हणते, चल रवी आपण आतमध्ये जाऊयात, मी तुझ्यासाठी चहा नाश्ता करते, उद्या तुझ्या पप्पांच्या कार्यक्रमाला सुद्धा जायचंय. सत्या म्हणतो, मी सुद्धा येणार आहे. निरूपा म्हणते, अहो मी तुम्हाला काय सांगितले, हा पनवती जर येणार असेल तर मी अजिबात येणार नाही कार्यक्रमाला. त्यावेळी आता सत्या म्हणतो, तुम्ही जा सर्वजण, मी नाही येत कार्यक्रमाला. त्यानंतर आता सदाशिवराव म्हणतात, काय रे बाळा तू असं का म्हणतोस? सत्या म्हणतो, तुम्ही जा पुढे, मी नंतर माझा कसा यायचं ते पाहतो. तेव्हा ठीक आहे असं सदाशिवराव म्हणतात. दुसऱ्या दिवशी आता हा कार्यक्रमाची सर्व तयारी मीरानेच केलेली असते. मीरा आता तो प्रभात हॉल छान प्रकारे डेकोरेट करत असते. त्याचवेळी आता तेथे निरूपा, पंकज, रवी आणि सदाशिवराव हे सर्वजण येतात. तेव्हा मीराला पाहून सदाशिवराव विचारतात, बाळा तू इथे कशी? तेव्हा हा हॉल मी सजवत आहे असं ती म्हणते. तुमच्या रिटायरमेंटचा हा कार्यक्रम आहे का असं ती विचारते. तेव्हा ते म्हणतात की हो बाळा, माझ्याच रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे.
तर सर्वांची आता तिथे येण्याची लगबग सुरू असते. त्यावेळी आता सदाशिवरावांच्या कंपनीतील सर्व कर्मचारी देखील तिथे आलेले असतात. आता जे अध्यक्ष असतात कार्यक्रमाचे ते अनाऊन्स करतात की MD साहेब त्याचबरोबर त्यांच्या मिसेससुद्धा सदाशिवरावांचा सत्कार करण्यासाठी येणार आहेत. तेव्हा MD येणार या विचाराने निरूपा पंकजला लगेच म्हणते की हा MD आणि त्याची बायको आहेत ना, आपल्या घरी यायचे, त्यांना नोकरी नव्हती, मग तुझ्या या पप्पाने दिली त्यांना नोकरी, मग आपल्या घरी ये भाजी घेऊन, त्याचबरोबर मला पाणी भरू लाग, असं त्या MDची बायको खूप कामं करायची. आणि आता तुझा बाप राहिला मोटरमन आणि ते MD साहेब बघ किती मोठे झाले आहेत ते फक्त तुझ्या पप्पामुळे. पण आता आल्यानंतर किती भाव खाईल बघ ते MDची बायको, माझ्याशी धड बोलणार पण नाही आणि माझ्याकडे धड पाहणार पण नाही. तेव्हा पंकज म्हणतो तू पण तिच्याबरोबर तसंच वाग मग. तेव्हा निरूपा हो म्हणते. तेवढ्याच MD साहेब त्याचबरोबर त्यांच्या मिसेसची एंट्री होते. सर्वजण त्यांचं स्वागत करतात, उठतात, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतात, पण निरूपा मात्र खालीच बसून राहते. MD साहेबांची जी बायको असते ती आता निरूपाकडे वाकडी नजर करून पाहते, ॲटिट्यूड दाखवत पुढे जाऊन बसते. दुसरीकडे राज आणि त्याचा मित्र स्वप्नील हे दोघेही सत्याचा पाठलाग करत आता त्या हॉलजवळ आलेले असतात. तेव्हा सत्या तेथे आपली बाईक लावतो आणि तिला म्हणतो की बायको, बापाचा कार्यक्रम आहे, मी पटकन येतो हां, तोपर्यंत तू इथेच थांब. आता स्वप्नील लगेच राजकडे चावी देतो आणि म्हणतो तुला हवी असणारी जी गोष्ट आहे ना ती तुला मिळणारच आहे, म्हणजे ही गाडी. ते असं म्हणून ती डुप्लिकेट चावी राजकडे देतो आणि ती गाडी तेथून पळवायला सांगतो. इकडे सत्या आता हॉलमध्ये येतो तेव्हा तेथे डेकोरेशनचं काम मीरा करत असते. ती शिडीवर चढलेली असताना सत्याचा धक्का शिडीला लागतो. मीरा पटकन खाली पडणार असते. त्याचवेळी सत्या आता तिला आपल्या मिठीत घेतो आणि सावरतो. तेव्हा ए दाढीवाल्या, तू इथे काय करतोस असं मीरा विचारते. तेव्हा धुमकेतू तू इथे असं आता तो तिला म्हणतो. तेव्हा सोड मला अगोदर असं आता रागातच मीरा म्हणते. तर सत्या आता पटकन तिला खाली सोडून देतो. आता त्याने मीराला चेंडूसारखंच खाली टाकलेलं असतं, त्यामुळे मीरा आता त्याच्यावर खूप भडकते. ती काही त्याला बोलणार असते तेवढ्यातच हार आणि पुष्पगुच्छ कुठे आहेत असं अनाऊन्स करण्यात येतं. त्यावेळी मीरा पटकन बाहेर जाते. इकडे आता अध्यक्ष साहेब असतात, ते सदाशिवरावांना म्हणतात तुम्ही 40 वर्ष सतत प्रवाशांना सेवा देण्याचं काम केलं आहे, तुमची उणीव आम्हाला सतत भासत राहील. आता त्याच्या सर्व कुटुंबाने त्यांना घेऊन पुढे यावं अशी विनंती ते करतात.
इकडे मीरा ही आता बाहेर आलेली असते. ती आता हाराची टोपली तेथून आपल्या स्कूटरवरून काढण्याचा प्रयत्न करते, पण आता राज आणि स्वप्नील बरोबर मीराला पाहतात आणि तेथे गाडीच्या पाठीमागे लपून बसतात, कारण त्यांना आता सत्याची गाडी चोरायची असते. पण मीरा आल्यामुळे त्यांचा हा प्लॅन फसतो. काही वेळातच आता मीरा जेव्हा तेथून जाते तेव्हा मात्र स्वप्नील आणि राज हे दोघेही पुन्हा ती गाडी चोरण्याचा प्रयत्न करतात. इकडे घरातील सर्वजण म्हणजेच रवी, पंकज आणि निरूपा हे तिघेही मिळून सदाशिवरावांना स्टेजवर घेऊन जाणार असतात. तेव्हा सत्या आता उठतो आणि म्हणतो, अरे आपल्या बापाचा कार्यक्रम आहे हा आणि बापाला असं वाजत गाजतच स्टेजवर नेलं पाहिजे, असं म्हणून तो आता नाचतच पुढे येतो. सत्या आल्यामुळे सदाशिवरावांना खूप आनंद झालेला असतो. तेव्हा ते सत्याकडे लाडाने कौतुकाने पाहतात, तर तो घरातील सर्वांना नाचायला सांगतो आणि सदाशिवरावांना स्टेजवर घेऊन जायला सांगतो. निरूपा म्हणते, तू इथे आलाच कशाला रे पनवती? सत्या म्हणतो, तू निघ, मी निघणारच नाही इथून. तेव्हा आता निरूपा गप्प बसते, सर्वांसमोर तमाशा नको म्हणून. निरूपाचा खूप मोठा अपमान झालेला असतो. सत्या आता सदाशिवरावांचा हात पकडून त्यांनाही नाचायला सांगतो. मग आता सर्वजण पुढे जातात. पुढे स्टेजवर सदाशिवराव बसतात. अध्यक्ष असतात ते सत्याला म्हणतात, ह्या दोन कॅरीबॅग घेऊन तू बाहेर जा. आता सत्या लगेच बाहेर जाणार असतो, तेवढ्यातच पुढे आता मीरा टोपली घेऊन येत असते. तेव्हा आता मीराला कुठून जावं समजत नाही, कारण सत्याने पूर्ण रोड अडवलेला असतो. ती ज्या दिशेने जाईन त्याच दिशेने आता सत्या पुढे तिला धडकणार असतो. त्याचवेळी पंकज तेथे येतो. तेव्हा दाढीवाल्या तू इथे काय करतोस असं आता मीरा म्हणते. तो म्हणतो, तुला सांगितलं ना मगाशी. तर ती म्हणते, हे हार घे आणि आतमध्ये घेऊन जा. ती सत्या म्हणतो, तुझे काय डोळे फुटले आहेत का? माझ्याकडे हातात पिशव्या आहेत, माझ्या गळ्यात घाल, मग मी घेऊन जातो. तेव्हा मीरा म्हणते, हट, मी नाही तुझ्या गळ्यात घालणार ते हार. तेवढ्यातच पंकज तेथे येतो आणि मीराकडून ती हाराची टोपली घेऊन आतमध्ये जातो. इकडे आता सुधाकरचा MD साहेब हे सत्कार करतात आणि त्यांना शाल श्रीफळ देतात. तेव्हा निरूपा देखील आता MD साहेबांची जी बायको असते तिच्यासमोर येते, तर त्या देखील तिला हार घालतात. त्यानंतर निरूपा आता पुन्हा जागेवर येऊन बसते. दोघीही एकमेकींकडे पाहतसुद्धा नाही. काही वेळातच आता MD साहेब हे सुधाकरविषयी बोलू लागतात. तेव्हा आता लगेच ते पलटी खातात आणि म्हणतात, सुधाकर हा असा एक व्यक्ती आहे ज्यांच्यामुळे आपली जनता सुरक्षित आहे. खरं तर त्याचं कौतुकच आणि त्याला हेच काम शोभतं, कारण आम्ही दोघेही एकमेकांना चांगल्या प्रकारे ओळखतो. आम्ही दोघेही एकाच पदावर होतो. माझ्यापेक्षा सुधाकर हा सिनियर होता, मी तर मोटरमन होतो. नंतर माझ्या मनामध्ये जिद्द होती आणि मी ते करून दाखवलं. विविध स्पर्धा परीक्षा दिल्या आणि MD या पदापर्यंत पोहोचलो. परंतु सुधाकरला ते काही जमलं नाही. सुधाकर आहे त्याच ठिकाणी 40 वर्ष काम केलं म्हणजे माणसाच्या मनात जिद्द असावी, ती सुधाकरमध्ये नाही आहे. तेव्हा आता सत्याला खूप राग येतो. तर निरूपा आणि पंकजचा चेहरा पडतो, कारण त्यांना वाईट वाटलेलं असतं. दुसरीकडे राज आता खूप प्रयत्न करतो आणि सत्याची ती गाडीच आता चालू करण्यामध्ये यशस्वी होतो. त्याला खूप आनंद झालेला असतो, पण त्याला घामसुद्धा फुटलेला असतो, कारण तो त्या बाईकची चोरी करत असतो. आता सुधाकर रावांना आपलं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली जाते, तेव्हा सुधाकर राव हे पुढे येतात आणि म्हणतात की मी रेल्वेमध्ये 40 वर्ष अखंडित सेवा केली, परंतु मी कुणाशी कधी काही बोललो नाही, कारण मी फक्त रेल्वे चालवण्याचं काम करत होतो. एवढ्या माणसांसमोर बोलण्याची अजिबात मला सवय नाही आहे. मी इथे आता 2-4 शब्द तरी बोलू शकतो, परंतु घरी बायको बोलायची काही संधी देत नाही. तेव्हा सर्वजण निरूपाकडे पाहून हसतात. आजपर्यंत मला एवढं सांभाळून घेतलं, मला मदत केली, त्याबद्दल प्रत्येकाचे आभार असं सदाशिवराव म्हणतात. MD साहेब आणि त्यांची बायको मात्र नाक मुरडत असतात, कारण त्यांना हे ऐकावंसंच वाटत नाही. आता त्या आठवणी सांगत असताना सदाशिवराव खूप इमोशनल होतात, तेव्हा मात्र सर्वांनाच खूप वाईट वाटतं. त्यावेळी सत्या आता उठतो आणि जोराजोरात टाळ्या वाजवू लागतो, म्हणतो की बाप तू नाद बोललास असं म्हणून तो आता सदाशिवरावांजवळ जातो. पुढे आता सत्या MD साहेबांना म्हणतो की मला प्रमोशन कधीच मिळालं असतं, फक्त त्याने त्याच्या कामावर प्रेम केलं, बाकी काहीच नाही. त्याला प्रमोशनची पडलीच नव्हती. कुणासमोर जाऊन शेपूट हलवणारा माझा बापच नाही आहे असं म्हणून तो MD साहेबांचीच हवा टाईट करून टाकतो. आणि माझा बापसुद्धा स्पर्धा परीक्षा देऊ शकला असता, परंतु त्याच्या मुलांना त्याला डोळ्यासमोर मोठं होताना पाहायचं होतं. इकडे राज आता सत्याची गाडी घेऊन चाललेला असतो. वेळी मीरा आता तेथे येते आणि थांब असं म्हणते, तर स्वप्नील देखील आता तेथेच लपून बसतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता MD साहेब हे सदाशिवरावांचा खूप अपमान करतात, पाय धरून माफी मागायला सांगतात. सदाशिवराव आता माफी मागणार असतात, तेवढ्यात सत्या तेथे येतो, सदाशिवरावांना उठवतो आणि सनकन MD साहेबांच्या कानाखाली मारतो. बाहेर सत्या रागातच जातो. त्यावेळी आता तो एका गुंडाची चांगलीच धुलाई करतो. तेव्हा मीरा तेथे येते आणि म्हणते, काय रे, सारखं आपलं गुंडागर्दीसारखं काम करायचं आणि याच्या त्याच्यावर पावर करायची. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.